मी Anupam Jadhav, proprietor, Highfly Paragliding, Panchgani. Panchgani हे शहर पॅराग्लायडिंगसाठी नॅचरल स्पॉट आहे. सह्याद्रीच्या पर्वतरांगा आणि इकडं कोकणातून येणारा वारा याच्यामुळे ही जागा पॅराग्लायडिंगसाठी खूप पोषक आहे. आमचा व्यवसाय आम्ही दोन हजार एकवीस साली चालू केला. गेल्या वर्षी आम्हाला पाटण महोत्सवाला आपले पालकमंत्री शंभूराज देसाई साहेबांनी बोलवलेलं. त्यांचा डोंगरी महोत्सव होता, तिकडे आम्ही पॅराग्लायडिंग केलं. त्यांनी आम्हाला विचारलं की अजून आपल्याला काय करता येईल. मग आपले पालकमंत्री शंभूराज देसाई साहेब आणि मकरंद आबा मंत्री महोदय यांच्या मार्गदर्शनाखाली आपण ही स्पर्धा इकडे आयोजित केली आहे. ह्या पॅराग्लायडिंगचा वर्ल्ड कप आहे. हा बऱ्यापैकी युरोपमध्ये देशामध्ये भरवला जातो, पण यंदा भारताला हा बहुमान मिळाला आहे. याच्या दोन वर्ष आधी आम्ही पॅराग्लायडिंगचा प्री वर्ल्ड कप ऑर्गनाईज करायचो पाचगणीमध्येच, त्याला पण आम्हाला चांगला प्रतिसाद होता. मग देसाई साहेबांना सांगितलं की आपण इकडे वर्ल्ड कपला क्वालिफाय झालोय. ते म्हटले पर्यटनाच्या पर्यटन संचालनालयाला आपण सांगून हा पाचगणीमध्ये मोठ्या प्रमाणात करू शकतो. आम्ही रजिस्ट्रेशन चालू केलं तेव्हा जगभरातून दोनशे पायलटहून जास्त रजिस्ट्रेशन आमच्याकडे आले. आता स्पर्धा कशी असते त्यांची, पंधरा फेब्रुवारीला स्पर्धा चालू झाली आणि एकवीस तारखेपर्यंत ही स्पर्धा, एकवीस फेब्रुवारी दोन हजार सव्वीस पर्यंत ही स्पर्धा चालू राहील. त्याच्यामध्ये पाच दिवस त्यांना आपण टास्क देतो की त्यांनी हवेमध्ये हे हे पॉईंट टच करायचे आणि वाईमध्ये डीमार्टच्या इकडे किंवा धोम धरणाच्या इकडे त्यांनी लँडिंग करायचे. असे त्यांचे लँडिंग स्पॉट ठरलेले असतात आणि किती किलोमीटर कव्हर करायचं, कुठले पॉईंट टच करायचे याचं त्यांना सकाळीच टा टास्क दिलं जातं. जर बाकीचे दोन दिवस आपण रिझर्व्ह ठेवले, सर समजा हा हवा चांगली नसेल किंवा आभाळ आलं तर आपण ही स्पर्धा घेत नाही तेव्हा. आणि मग ते हे करून त्यांचे त्यांचं मूल्यांकन होतं. सगळे त्यांचे रेफरी वगैरे पंच बाहेरच्या देशातून आलेले आहेत आणि त्यांचं मूल्यांकन करून मग त्यांना रँकिंग दिलं जातं.